चंद्रहार पाटलांच्या कार्यकर्त्यांकडून फटाक्यांची आतिषबाजी, तर काँग्रेसी नेत्याची नाराजी दूर होईल आणि मला पाठिंबा देतील चंद्रहार पाटील. SANGLI लोकसभेच्या जागेबाबत असणारा तिढा आता जवळपास सुटला आहे. शिवसेना ठाकरे गटाकडून चंद्रहार पाटलांची उमेदवारी अधिकृतपणे जाहीर झाली आहे. उमेदवारी जाहीर होताच चंद्रहार पाटलांच्या कार्यकर्त्यांकडून फटाक्यांची आतिषबाजी करत जल्लोषात स्वागत करण्यात आले. तर काँग्रेस नेत्याची नाराजी दूर होईल आणि मला पाठिंबा देतील असं वक्तव्य शिवसेनेचे ठाकरे गटाचे उमेदवार चंद्रहार पाटील यांनी केले. ते SANGLI त बोलत होते. उमेदवारी जाहीर झाली असली तरी काँग्रेसमध्ये नाराजी अद्याप संपलेली नाही. एकीकडे काँग्रेसचे नेते दिल्लीत उमेदवारीबाबत सोनिया गांधी यांना भेटायला गेले आहेत, तर महाविकास आघाडी म्हणून मला सगळेजण पाठिंबा देतील असं चंद्रहार पाटील म्हणाले. चंद्रहार पाटील म्हणाले, आधीच्या खासदारांनी जी कामे केली नाही ती पूर्णत्वास नेणार, SANGLI ला विमानतळ करणार आणि उद्धव ठाकरे SANGLI ला विमानाने उतरतील असं ते म्हणाले. त्याचबरोबर वंचित बहुजन आघाडी मला पाठिंबा देईल. प्रकाश आंबेडकर यांनी मला याआधी पाठिंबा दिलेला आहे. शिवसेना ठाकरे गटाचे उमेदवार चंद्रहार पाटील असं म्हणाले.
तिढा सुटलाय आणि अखेर तुम्हाला उमेदवारी मिळालेली आहे, काय पाहिजे?
खरं तर आदरणीय उद्धव साहेबांनी जो माझ्यावर विश्वास दाखवला आहे, आदरणीय उद्धव साहेब असतील, संजय राऊत साहेब असतील किंवा शिवसेना पक्ष असेल, उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि महाविकास आघाडीतील सर्वच नेते यांनी जो माझ्यावर जो विश्वास दाखवला आहे, खरं तर त्याबद्दल मी सर्वांचे पहिल्यांदा मनापासून आभार मानतो. कारण माझ्यासारख्या एखाद्या शेतकऱ्याच्या मुलावर लोकसभेसारख्या एका मोठ्या उमेदवारीची घोषणा होणं हे माझ्यासाठी खरोखर खूप मोठी गोष्ट आहे. ह्याबद्दल मी सर्वांचे मनापासून आभार मानतो.
काँग्रेसमध्ये अजूनही नाराजी आहे, SANGLI ची जागेबाबत काँग्रेस आग्रही आहे.
हे आज घोषणा होईपर्यंत सर्वांचे प्रयत्न चालू होते की उमेदवारी काँग्रेस पक्षाला मिळावी. आमच्या वतीने चालू होतं की शिवसेनेला उमेदवारी परवा घोषित केलेली होती, आज जाहीर घोषणा झाली तिची. मग तोपर्यंत घोषणा होईपर्यंत सर्वांचे प्रयत्न चालू होते, पण आज ह्या उमेदवारीची घोषणा झालेली आहे, त्यामुळे सर्वजण आम्ही एकत्रित काम करू हा विश्वास आहे मला.
त्यामुळे अजूनही काँग्रेसचे नेते आज संध्याकाळी सोनिया गांधींना भेटणार आहेत, मागणी अजूनही ती ठाम भूमिकेवर आहे. अशा या परिस्थितीमध्ये तुमच्या उमेदवारीला काँग्रेसकडनंच आव्हान मिळत नाही.
आत्तापर्यंत मागत होते मी तेच म्हणतोय मी की आता इथून पुढे तुम्ही जर प्रतिक्रिया घेतली सर्वांची, काँग्रेस पक्षातील आदरणीय विशालदादा असतील किंवा सर्वजणच, कारण मी परवा ज्यावेळेस उद्धव साहेबांची ज्यावेळेस मिरजमध्ये सभा होती त्याच्या आदल्या दिवशी त्यापूर्वीच मी सांगितलं होतं की महाविकास आघाडीचा जो उमेदवार असेल त्याच्या पाठीशी मीही उभा राहणं माझं कर्तव्य आहे आणि मी उभा राहणार.
महाविकास आघाडीच्या उमेदवाराला सर्वांनी मिळून पाठीशी उभारून निवडून आणायचं.
काँग्रेसकडून तुम्हाला मदत होईल असं अपेक्षित आहे?
100%, कारण महाविकास आघाडी ह्याला नाव दिलेलं आहे महाविकास आघाडी, की सर्वांनी एकत्रित मिळून काम करायचं. कारण महाविकास आघाडी काही SANGLI जिल्ह्यापुरती नाही, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी काम करते, पूर्ण देशामध्ये इंडिया आघाडी काम करते. त्यामुळे सर्वजण एकत्र काम करणार आणि जो महाविकास आघाडीचा उमेदवार आहे तो पाठीशी सर्वजण उभा राहणार.
दोन वेळा सलग इथले भाजपचे खासदार विजयी झालेले आहेत, त्यांच्यासमोर तुमची आता ही उमेदवारी असेल तर कितपत तुम्हाला आव्हानात्मक वाटतं आणि तुम्ही विजयी व्हाल?
100% खात्रीने मला हे आव्हान वाटत नाही, कारण गेल्या 10 वर्षातल्या जर संपूर्ण कामांचा आढावा घेतला आपण तर माझ्यासाठी हे आव्हान नाही. ह्यात 100% मी विजयी होणार आहे. कारण जर अनेक गोष्टीचा जर विचार केला आपण 2014 पासून 2019चे जाहीरनामे जरी तुम्ही आज काढून बघितले आणि आजची परिस्थिती जर जिल्ह्यातली बघितली तर त्यावरनं कुणालाही लक्षात येईल की ह्यातल्या काय काय गोष्टी झाल्या आणि काय काय झालेल्या नाहीत. त्यातली एकही गोष्ट जाहीरनाम्याप्रमाणे झालेली नाही. आणि 19चा पण तुम्ही अभ्यास केला तर सर्व जैसे थे परिस्थिती आहे. त्यामुळं ह्या निवडणुकीमध्ये 100% माझा विजय आहे.
तुमच्याकडून विमानतळाचा प्रश्न सोडवण्यात तुम्हाला यश येईल असं वाटतं का भविष्यात?
100%, कारण आज आपण विचार केला, SANGLI जिल्हा आज आपला मध्ये आहे, चारही बाजूने 4 जिल्हे आहेत. सातारा जिल्ह्यामध्ये एअरपोर्ट आहे, कोल्हापूर जिल्ह्याला एअरपोर्ट आहे, शेजारचा का बेळगाव जिल्हा तिथे एअरपोर्ट आहे, सोलापूर जिल्ह्यात एअरपोर्ट आहे. सगळ्यात जुना प्रस्ताव आपल्या SANGLI जिल्ह्याचा आणि 1980च्या दशकामध्ये इथं विमान टेकअप व्हायची, लँड व्हायची इथं. यशवंतराव चव्हाण साहेब असतील, इंदिरा गांधी असतील, आणखी पंडित जवाहरलाल नेहरू असतील, असे अनेक आहेत, पुरावे आहेत मला वाटते त्या गोष्टीचे. मग हे चालू असताना गेली 30-40 वर्ष त्यावेळी कुणी का बघितलेलं नाही? पण हा केंद्र स्तरावरचा विषय आहे. हे आजूबाजूच्या 4 जिल्ह्यात एअरपोर्ट आहेत पण माझ्या SANGLI जिल्ह्यातच काय एअरपोर्ट नाही, तर चालू असणारं बंद पडलेलं आहे. ते मला खात्री आहे की येणाऱ्या 5 वर्षाच्या काळामध्ये मी परवा जसं ज्या दिवशी म्हटलं मी की येणाऱ्या 29च्या निवडणुकीमध्ये उद्धव साहेबांचं विमान कोल्हापूरला नाही तर कोल्हापूरला लँड होणार, त्या पद्धतीत दृष्टीनं मी ते 100% त्याचा पाठपुरावा करून ते पूर्ण करण्याचा प्रयत्न करणार.
Bureau report, SBN Marathi, Sangli.